नंतर विष पांगवणाऱ्या प्रवृत्तींविरुद्ध रोखोक आमदार सत्यजित दादा तांबे ज्यांनी या तालुक्याला विकास काय असतो ते दाखवलं ज्यांनी या तालुक्याला निळवंड्याचं पाणी दिलं ज्यांनी या शहराला चोवीस तास पूर्ण दाबांनी स्वच्छ पाणी देण्याचं पुण्य केलं ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करून आपल्या घराघरामध्ये डॉक्टर इंजिनियर वकील ग्रॅज्युएट मुलं तयार करण्याचं काम केलं ज्यांनी या तालुक्याला एक विकासाचा मॉडेल तयार केलं ज्यांनी इथला सहकार चालवला कारखाना चालवला दूध संघ चालवला बँका चालवल्या हजारो कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या लोकांचा विश्वास संपादन केला राज्यामध्ये एक नंबरचा तालुका म्हणून संगमनेर तालुका ओळखला जाऊ लागला त्या आदरणीय बाळासाहेब थोरातांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी आप आज आपण खऱ्या अर्थाने ते जमलेलो आहे हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर के केलेली आहे इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा मोर्चा आहे या तालुक्याला शांत ठेवण्यासाठी या तालुक्याचा ता विकास करण्यासाठी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ठेवली स्वातंत्र्य सैनांनी भाऊसाहेब सै थोरातांनी जे स्वप्न या तालुक्यासाठी पाहिलं त्यांच्या पिढीमधले मग दत्ता देशमुख असतील बीजे खाताळ पाटील असतील आणि के बी दादा देशमुख असतील या अनेक लोकांनी जे स्वप्न या तालुक्यामध्ये पाहिलं ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी केलेलं आहे पूर्वीच्या काळातही राजकारण होतं प्रचंड प्रचंड टोकाचं राजकारण होतं ज्या विजय खताळ पाटलांच्या विरोधात भाऊसाहेब थोरातांनी निवडणूक लढली अठ्यात्तर साली आणि निवडून आले विजय खताळ पाटलांच्या आणि दादांच्या दोघांच्याही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते दोघं एकमेकाशी बोलत राहिले एकमेकाशी त्यांनी मैत्रीचे संबंध ठेवले विजय खताळ पाटलांचा शंभरावीचा कार्यक्रम करण्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार माझ्या आईने घेतला होता दादा तिला मुलीसारखं मानत होते मध्यंतरी इथे भाऊसाहेब हसे कुठंतरी आमचा असेल राजापूरचा तो शिवसेनेमध्ये काम करत होता शिवसेनेमध्ये काम करत असताना त्यांनी एकदा थोरात साहेबांच्या अंगावर शाई फेकली होती आपल्या सगळ्यांना तो प्रसंग आठवत असेल आपल्या मनामध्ये प्रचंड राग आला होता परंतु साहेबांनी सांगितलं की नाही त्यांनी त्याचं काम केलेलं आहे तो त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या विचाराचा कार्यकर्ता आहे त्याला विरोध करायचा होता त्यांनी विरोध केला आपण मोठ्या मनाने त्याला माफ करून टाकलं किंबहुना माफच नाही केलं तर मागच्याच महिन्यात त्याच्या प्रस कुटुंबात एक प्रसंग घडला तर त्याचं सांत्वन करण्यासाठी साहेब त्याच्या घरी जाऊन तिथे बसले होते ही संस्कृती या तालुक्याची आहे आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे आमचा पराभव केलेला आहे तो पराभव हो आम्ही मान्य केलेला आहे मोठ्या मनाने मान्य केलेला आहे काही चुका आमच्या झाल्या असतील जाहीरित्या आम्ही त्या चुकांसाठी माफी मागतो हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे कारण जनता कधी का चुकत नसते चूक ही आमचीच झालेली आहे आमच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे आमच्या नेत्यांची झालेली आहे आमच्याच लोकांची झालेली आहे हे आम्ही मान्य करतो परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करा तुम्ही तालुक्यात राहिलेले काम पुढं घेऊन जा त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं करत नाही आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये आणि त्यामुळे या तालुक्यातल्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी या तालुक्यातल्या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करणार आहे कोणी घाबरून जायचं कारण नाही साहेबांवर टीका करण्याचा त्यांचा एकमेव उद्देश असा पण असतो की आपण आपल्या कार्यकर्त्यांना घाबरून टाकण्याचं काम करायचंय आणि म्हणून कार्यकर्त्यांनी घाबरायचं नाही आपण भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत आपण कोणालाही घाबरायचं काही कारण नाही हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे या तालुक्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी समंजसी भूमिका बाळासाहेब थोरातांनी ठेवली एकोणीसशे एक्क्याण्णव साली संगमनेरची नगरपालिका ताब्यात आली ती नगरपालिका ताब्यात येण्याच्या आधी दर सहा महिन्याला वर्षाला इथे दंगली होत होत्या आज जे या ठिकाणी दो शे दोनशे नव हिंदू गोळा झालेल्या आहेत ना त्याच्या एकाच्याही अंगावर दंगलीची केस नाहीये ज्यांच्या अंगलावर दंगलीच्या केस आहेत ते आज घरामध्ये आहेत नाहीतर आमच्या आहेत Is there a trading gap?